नमस्कार, Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मंदोदरीने बिभिषणाशी विवाह केला. मंदोदरी फार कमी असे लोक असतील ज्यांना हे माहीत असेल की रावणाच्या मृत्यूनंतर त्याच्या बायकोने त्याच्या शत्रूशीच विवाह केला. हो, हे खरं आहे. रावणाची बायको मंदोदरी, तिने रावणाचा भाऊ आणि शत्रू विभीषणासोबत दुसरं लग्न केलं. पण मंदोदरीने असं का केलं असा प्रश्न उपस्थित होतो. मंदोदरी ही धार्मिक होती आणि त्याच मार्गावर चालणं योग्य आणि नैतिक असल्याचं ती मानायची. ती पतिव्रता होती आणि तरी देखील आपल्या नवऱ्याच्या शत्रूशी तिने विवाह केला. हे थोडं धक्कादायकच होतं. खरं तर विभीषणासोबत लग्नाचा प्रस्ताव मंदोदरीने फेटाळला. पण जेव्हा रामाने तिला सांगितलं की तिने लंकेचा नवीन राजा विभीषणाशी लग्न करावं, मग तिने दुसऱ्या लग्नाचा विचार केला. खरं तर रावणाचा मंदोदरीशी विवाह दबाव आणि बळजबरीने झाला होता. रावणानं जसं सीतेचं अपहरण केलं होतं तसंच जब तसंच बळजबरीनं मंदोदरीचं अपहरण केलं होतं. मंदोदरीचे आयुष्य अनेक चढउतारांमधून गेलं. पूर्वी ती अप्सरा होती, पण तिने एका गोष्टीवर पार्वतीला इतका राग दिला की तिने तिला शाप दिला. यानंतर मंदोदरीचं आयुष्य नक्कीच बदललं, पण तिचा तिच्या आयुष्यातील चढ उतार कमी झाले नाही. पार्वतीला राग का आला? पुराणातील एका कथेनुसार मधुरा नावाची अप्सरा भगवान शिवाच्या शोधात कैलास पर्वतावर पोहोचली. जेव्हा ती भगवान शिवाजवळ पोहोचली तेव्हा तिला तिथे पार्वती दिसली नाही आणि ती भगवान शंकराला आकर्षित करण्याचा प्रयत्न करू लागली. पार्वती तिथे पोहोचली तेव्हा तिला मधुराच्या अंगावर शिवाची राख दिसली. ती चिडली. पार्वतीनं मधुराला शाप दिला की ती बारा वर्ष बेडूक होईल आणि विहिरीतच राहील. मधुरासाठी कठीण जीवन सुरू झालं, जे कष्टांनी भरलं होतं. मग ती मंदोदरी कशी झाली? ज्यावेळी या सर्व घटना घडत होत्या त्यावेळी दैत्य राजा मायासूर आपल्या पत्नीसह कैलासावर मुलगी व्हावी या इच्छेने तपश्चर्या करत होते.
दोघेही बारा वर्ष तपश्चर्या करत राहिले. इकडे मधुराचा शाप संपल्यावर ती विहिरीतच रडू लागली. सुदैवानं असुरराज आणि त्यांची पत्नी दोघेही विहिरीजवळ तपश्चर्या करत होते. रडण्याचा आवाज ऐकून तो विहिरीजवळ गेला. तिथे त्याला मधुरा दिसली. तिने संपूर्ण कथा सांगितली. असुर राजानं आपली तपश्चर्या सोडून मधुराला आपली कन्या म्हणून स्वीकारलं. मधुराचं नाव बदलून मंदोदरी ठेवण्यात आलं. प्रासादिक जीवन आणि रावणाची भेट. असुर राजाच्या महालात मंदोदरीला राजकन्येचं जीवन मिळालं. ती तिच्या नवीन आयुष्यात खूप आनंदी होती. दरम्यान रावण तिच्या आयुष्यात आला. रावण मंदोदरीच्या वडिलांकडे भेटायला पोहोचला. तिथे त्याला मंदोदरी दिसली आणि तो मोहित झाला. त्यानं मायासुराकडून मंदोदरीचा हात मागितला. मायासुराने हा प्रस्ताव फेटाळला. तेव्हा संतापलेल्या रावणानं मंदोदरीचं बळजबरीने अपहरण केलं. दोन्ही राज्यात युद्धाची परिस्थिती निर्माण झाली. मंदोदरीला माहीत होतं की रावण हा तिच्या वडिलांपेक्षा अधिक शक्तिशाली आहे आणि शासकही आहे, म्हणून तिनं रावणासोबत राहणं स्वीकारलं. रामायणात मंदोदरीचे पात्र अतिशय नैतिक असल्याचं दाखवलं आहे. जेव्हा रावणानं सीतेचं अपहरण केलं तेव्हा मंदोदरीने तीव्र विरोध केला. दुसऱ्याच्या बायकोचं अपहरण करणं हा गुन्हा आहे हे रावणाला पटवून देण्याचा ती प्रयत्न करत राहिली. रावणाला ते मान्य नव्हतं. शेवटी रामाशी झालेल्या युद्धात रावणाचा दारुण पराभव झाला. तो मारला गेला आणि मंदोदरी विधवा झाली. रावणाच्या मृत्यूनंतर भगवान रामाने बिभिषणाला मंदोदरीशी लग्न करण्याचा प्रस्ताव दिला. बिभिषणासोबत मंदोदरीचे आयुष्य चांगलं होईल असं त्यांनी स्पष्ट केलं. मात्र मंदोदरीनं हा प्रस्ताव फेटाळला. असं म्हणतात की यानंतर एकदा प्रभू राम, सीता आणि हनुमान हे तिघेही मंदोदरीला समजवायला गेले. त्यानंतर तिनं बिभिषणाशी लग्न केलं. वाल्मिकींच्या रामायणात रावणाच्या मृत्यूनंतर मंदोदरीबद्दल फार काही सांगितलं नसलं तरी रामायणाच्या दुसऱ्या आवृत्तीत त्याबद्दल बरंच काही सांगितलं गेलं आहे. बिभिषणाला आपल्या भावाच्या बायकोशी लग्न करायचं नव्हतं. रावणाच्या मृत्यूनंतर मंदोदरी विधवा झाल्यावर भगवान राम बिभिषणाला सल्ला देतात की त्याने आपल्या भावाच्या बायकोशी लग्न करावं.
त्या काळी ही परंपरा मान्य होती. बिभिषणाला आधीच अनेक राण्या होत्या, यासाठी तो तयार नव्हता. बिभीषणाने लग्न केलं तर त्याला भावाच्या जागी लंकेवर राज्य करण्याचा नैतिक अधिकार मिळणार होता. त्यामुळे त्याला हे करावं लागणार होतं. लग्नाचा संबंध राजकारण आणि कारभारासाठी होता. पती पत्नी या नात्याने एकमेकाशी संबंध न ठेवता हा विवाह निव्वळ शासनाशी निगडीत होता. असंही बोललं जातं, कारण मंदोदरीचीही इच्छा होती की पतीच्या मृत्यूनंतर लंकेत स्थैर्य आणि समृद्धी यावी. तिला शत्रुत्वाऐवजी रामाशी मैत्री हवी होती. कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.